4 तारखेपासून जिल्ह्यामध्ये भगवा सप्ताहाचं आयोजन. ठाकरे गट शिवसेना सदस्य नोंदणी केली जाणार, बूथ कमिटीच्या मजबूतीकरण करणे, ठाकरे गटाचे शिवसेना जिल्हाप्रमुख भास्कर अंबेकर यांची माहिती. जालना जिल्ह्यात 4 तारखेपासून भगवा सप्ताहाचं आयोजन करण्यात आले असल्याची माहिती ठाकरे गटाचे शिवसेना जिल्हाप्रमुख भास्कर अंबेकर यांनी दिली आहे. आज दिनांक 24 जुलै रोजी दुपारी 2 वाजेच्या दरम्यान शिवसेना भवन इथं शिवसेना पदाधिकाऱ्यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला ठाकरे गटाचे शिवसेना जिल्हाप्रमुख भास्कर आंबेकर, ज्येष्ठ माजी नगरसेवक बाबुराव पवार, अनिरुद्ध खोतकर, हरिहर शिंदे, शिवसेना शहरप्रमुख बाला परदेशी, शिवसेना शहरप्रमुख घनश्याम खाकीवाले, संजय रत्नपारखे आदींची प्रमुख उपस्थिती होती. या बैठकीला 4 तारखेपासून भगवा सप्ताहाचं आयोजन करण्यात आलंय. यामध्ये शिवसेना सदस्य नोंदणी, बूथ कमिट्या मजबूतीकरण करणे, शिवसेना संघटनात्मक बांधणी, नवीन मतदानाची नोंदणी, भगवा सप्ताहाच्या निमित्ताने विविध कार्यक्रम राबवण्यात येणार असल्याची माहिती ठाकरे गटाचे शिवसेना जिल्हाप्रमुख भास्कर आंबेकर यांनी दिली आहे.
एकतर पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांच्या वाढदिवसाच्या अनुषंगानं काही उपक्रम राबविण्यात येतील. त्याचबरोबर 4 तारखेपासून जिल्ह्यामध्ये भगवा सप्ताह आयोजित केलेला आहे. यामध्ये पक्षाची संघटनात्मक बांधणी, शिवसेना सदस्य नोंदणी, त्याचबरोबर बूथ प्रमुखांच्या कमिट्या ज्या आहेत त्याचं मजबूतीकरण करणं, नवीन मतदारांची नोंदणी असे भगवा सप्ताहामध्ये विविध उपक्रम राबवण्यात येणार आहेत. त्या अनुषंगानं फक्त महत्त्वाचे तालुका प्रमुख, उपजिल्हा प्रमुख आणि महत्त्वाचे पदाधिकारी यांची आज बैठक आयोजित केली होती.